हाय आनंद मिळतोय र, आनंद मिळतोय र, तो मोलाविना विकतोय र, तो मोलाविना विकतोय र. रोप लहान लाविता फुटे प्रेम अंकुर. आणि असा छोटासा आपला संघ होता, छोटस रोपट होत हो. आणि असा एका मंदिरावर हा संघ त्या ठिकाणी मीटिंग व्हायची. आज या छोट्याशा रोपट्याचा फार मोठा वटवृक्ष या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि म्हणून रोप लहान लाविता फुटे प्रेम अंकुर, खत विचारांचे टाकीता भरपूर. आणि या ठिकाणी खत कुठलं टाकलं टाकलं जातं त्या रोपाला, तर विचारांचं खत टाकलं.
बसायचंय? बसा.
खत विचारांचे टाकीता भरपूर, तन निंदेचे काढीता, तन निंदेचे काढीता, तन निंदेचे काढीता.
जाताना घेतो तुझ्याकडनं प्रॉब्लेम खिशात मावत नाही. नाना.
रोप प्रेमाचं पिकतय र, प्रेमाचं पिकतय र, ते मोलाविना विकतय र, ते मोलाविना विकतय र. संघात ज्येष्ठांच्या पीक प्रेमाचं पिकतय र, प्रेमाचं पिकतय र, ते मोलाविना विकतय र, ते मोलाविना विकतय र. तीस तारखेला भरतो या हा ज्येष्ठांचा बाजार, तीस तारखेला भरतो या हा ज्येष्ठांचा बाजार. आरोग्य सुखाचा नित चाल व्यापार, आरोग्य सुखाचा नित चाल व्यापार. एकमेकाच्या चेहऱ्यावर बघा किती आनंद चेहऱ्या त्या. अरे एकमेकाच्या चेहऱ्यावर हा आनंद दिसतोय र, आनंद दिसतोय र, तो मोलाविना विकतोय र, तो मोलाविना विकतोय र. संघात ज्येष्ठांच्या, संघात ज्येष्ठांच्या हा आनंद मिळतोय र, आनंद मिळतोय र, तो मोलाविना विकतोय र, तो मोलाविना विकतोय र. प्रेम ईश्वरी आहे, प्रेम प्रेम ईश्वरी आहे, प्रेम प्रभूचे नाव. आणि या ठिकाणी सर्व प्रेमच प्रेम दिसत. प्रेम ईश्वर आहे, प्रेम प्रभूचे नाव. या प्रेमानेच जग जिंकताच हे याव. नामदेवाय मन माझ, अरे नामदेवाय मन माझ. इथं प्रेमाच दिसतय र, इथं प्रेमाच दिसतय र, ते मोलाविना विकतय र, ते मोलाविना विकतय र. संघात ज्येष्ठांच्या पिक प्रेमाचं पिकतय र, प्रेमाचं पिकतय र. ते मोलाविना विकतय र, ते मोलाविना विकतय र.